ऑक्टोबर 2005मध्ये लागू झालेल्या माहितीचा अधिकार कायद्याने यंदा 20 वर्ष पूर्ण केली. माहितीचा अधिकार हा भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील एक परिवर्तनकारी टप्पा ठरला. माहिती हीच शक्ती या विचाराला मूर्तरूप देणारा हा कायदा नागरिकांना शासनाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी होण्याचा आणि सत्तेला जबाबदार धरण्याचा अधिकार देतो. पारदर्शकतेच्या तत्वावर आधारित हा कायदा लोकशाहीला नवसंजीवनी देणारा ठरला. या कायद्याची पायाभरणी 1990च्या दशकात राजस्थानमध्ये झाली, जेव्हा मजदूर किसान शक्ती संघटनेने हिशेब द्या आंदोलन उभारले. अरुणा रॉय, निखिल डे आणि शंकर सिंग यांच्या नेतृत्वाखाली या चळवळीने शासनाला उत्तरदायी बनवण्याचा लढा दिला. आमच्या गावाच्या विकासासाठी आलेला निधी कुठे गेला, हा लोकशाहीचा पहिला सशक्त प्रश्न होता. महाराष्ट्रात अण्णा हजारे यांच्या नेतृत्वाखालील पारदर्शकता चळवळीनेही मोठी भूमिका बजावली. 2002मध्ये राज्यस्तरावर लागू झालेल्या कायद्याचा अनुभव केंद्र सरकारने घेत 2005मध्ये संपूर्ण देशभर माहितीचा अधिकार कायदा लागू केला. या कायद्याने प्रत्येक नागरिकाला कोणत्याही शासकीय विभाग, संस्था किंवा सार्वजनिक निधी वापरणाऱ्या संस्थेकडून माहिती मागवण्याचा अधिकार दिला. ठराविक कालावधीत माहिती न दिल्यास दंडाची तरतूद केली गेली. सुरुवातीच्या काळात या कायद्याने भ्रष्टाचार उघडकीस आणण्यात आणि प्रशासनातील पारदर्शकता वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. परंतु काळ जसजसा गेला तसतसे माहिती न देण्याचे बहाणे, अर्जदारांवरील दबाव आणि आयोगांमधील विलंब वाढू लागले. तरी देखील या कायद्याचे महत्त्व कमी झालेले नाही. डिजिटल युगातही पारदर्शकतेच्या नव्या आव्हानांसमोर हा कायदा नागरिकांना प्रश्न विचारण्याचे सामर्थ्य देतो. माहितीचा अधिकार हा केवळ कायदा नाही, तर लोकशाहीचा प्राणवायू आहे, जो नागरिक आणि सत्ताधारी यांच्यातील संवाद जिवंत ठेवतो आणि शासनाला जबाबदार बनवतो.